शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूस काकडी शिवारातील दिघे वस्ती इथे शनिवारी पहाटे वडील व मुलाची निर्घृण हत्या झाल्याचा प्रकार घडलाय. या घटनेत मुलाची आई गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांनी तातडीने तपास करता दोघांना ताब्यात घेतलंय. या दोघांनीही चोरीच्या उद्देशाने या बापलेकाची हत्या केल्याची कबुली दिली आहे. संदीप रामदास दहाबाड या अठरा वर्षीय तसंच जगन काशीनाथ किरकिरे या पंचवीस वर्षीय तरुणाला या प्रकारामध्ये आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलंय. या दोघांना सिन्नर जवळील पळशी टोलनाका इथे ताब्यात घेण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. या दुहेरी हत्याकांडाच्या घटनेने शिर्डीसह कोपरगाव तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमध्ये साहेबराव पोपट भोसले या साठ वर्षीय तर कृष्णा साहेबराव भोसले या बत्तीस वर्षीय इसमाची हत्या झाली आहे. हे दोघेही बापलेक आहेत. तर कृष्णा यांची आई साखरबाई साहेबराव भोसले या पंचावन्न वर्षीय माऊलीला सुद्धा गंभीर जखमा झाल्यात. त्यांचीही प्रकृती चिंताजनक आहे. दोघा संशयितांनी लाकडी दांडक्याने व फावड्याने या तिघांना जबर मारहाण केली. त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला तर महिला जखमी झाली. या घटनेत घरातच असलेल्या वृद्धा गजूबाई मारुती दिघे या ऐंशी वर्षीय आजीबाई मात्र सुखरूप बचावले. त्यांना ऐकू येत नाही, दिसत नाही, त्यामुळे हल्लेखोरांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही असा अंदाज आता वर्तवला जातोय. दोघा चोरट्यांनी भोसले यांच्या घरातून मोटरसायकल व मोबाईलची चोरी केल्याचं कळतंय. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे व पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी भेट दिली असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासासाठी सूचना दिल्यात. तसंच तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे तपास करताना गुन्हा करणारे दोन संशयित टेम्पोमधून सिन्नर मार्गे नाशिककडे जात असल्याची त्यांना माहिती मिळाली व त्यानुसार पळशी टोलनाका इथे सापळा रचून टेम्पो मागे पाठीमागील बाजूस असलेल्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. भोसले कुटुंब हे मूळचं कोपरगाव तालुक्यातील संवत्सर इथलं. ते आजोळी काकडी शिवारात राहायला आलेले. त्यांची काकडी शिवारात सहा एकर शेती आणि दुधाचा व्यवसाय. घराजवळच गाईचा गोठा आहे. घरात साहेबराव, त्यांची पत्नी साखरबाई, मुलगा कृष्णा व ऐंशी वर्षांची वृद्धा असे चौघेजण राहत होते. सकाळी नेहमीप्रमाणे भोसले कुटुंबातील व्यक्ती दूध घालण्यासाठी न आल्याने काही जणांनी वस्तीवर जाऊन पाहिलं असता त्यांना ही धक्कादायक घटना निदर्शनास आली. घराच्या बाहेर पडवीत झोपलेला कृष्णा भोसले हा खाटेवरच रक्ताच्या थारोळ्यात आढळला. त्याचा जागीच मृत्यू झाला होता. तर घरात त्याची आई साखरबाई व वडील साहेबराव हे दोघं जखमी अवस्थेत व रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. दोन्ही जखमींना तातडीने लोणी रुग्णालयात उपचारासाठी नेलं असता उपचार सुरू असताना साहेबराव भोसले यांचा मृत्यू झाला, तर साखरबाई भोसले यांची प्रकृती अद्यापही गंभीर आहे. प्रारंभी ही घटना चोरी, दरोडा की अन्य कोणत्या कारणाने झाली याचा संभ्रम होता. मात्र पोलिसांनी अवघ्या बारा तासातच गुन्ह्याची उकल करत या दोघांना ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे तेही आपण पाहूया.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamne साहेब शिर्डी विभाग हे करीत आहे.